Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुक्यातील जोडजवळा येथे बुद्धगया येथे दर्शनासाठी गेलेल्या उपासकांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी भंते नागसेन महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच बौद्ध उपासकांच्या वतीने भंते महाथेरो नागसेन यांचे जोडजवळा नगरीमध्ये पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले व तसेच या कार्यक्रमाप्रसंगी लाभले प्रमुख पाहुणे माणिक भदरगे, सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. प्रथम सत्रामध्ये भंते नागसेन महाथेरो यांनी बौद्ध उपासकांना सामूहिक त्रिचरण पंचशील व बुद्धवंदना घेण्यात आली. दुसऱ्या सत्रामध्ये भोजनदानाला सुरुवात करण्यात आली व भोजनदानाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर तिसऱ्या सत्रामध्ये भीमशक्ती गायन पार्टी व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक भीमराव वाघमारे व भगवान वाघमारे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
कधीच विचार केला नाही. आत्ताही आमच्यातले पंच्याहत्तर टक्के माणसांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली त्रिशरण पंचशीला हे सुद्धा बरोबर येत नाही. बाकी तर मग बावीस प्रतिज्ञा असतील, वंदना असेल, त्यांनी दिलेले ग्रंथ असतील, त्यांनी केलेलं बरंचसं मार्गदर्शन असेल, याचा तर आमचा काही पत्ताच कुठे लागत नाही. पण कमीत कमी तेवढं तरी आम्हाला यायला पाहिजे. पण आम्ही ते करत नाही. आम्ही आमच्या सोंगापायी, आम्ही आमच्या मोठेपणापायी, आम्ही आमच्या गर्वापायी, आम्ही आमच्या अहनपणापायी, आम्ही आमच्या म्हणजे असं काय उर्मटपणा आमच्यामध्ये आहे की आम्ही ते स्वीकारायला तयारच नाही. कधी कधी बघा तुम्ही, वंदनेला जर आपण या ठिकाणी बसलो तर पाठीमागच्या माणसाचं लक्ष बी नसते. काही जाण्याचा उद्देश काय असला पाहिजे, बुद्धगयाला का आम्ही जायचं आहे? मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळं काही प्राप्त होणार नाही. तन्मन धनाने श्रद्धेनं त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ते प्राप्त होणं हे वेगळा विषय आहे. पण नुसतं तुम्ही जाऊन पाहण्यासाठी जर जात असाल तर त्याला काहीच महत्त्व नाही, त्यापेक्षा तुमचं जास्तीचं नुकसान होते. जे जे माणसं श्रामणेर झाले असतील त्यांना माहीत असेल, एकशे नऊ प्रकारचे त्यांनी शील ग्रहण केल्याच्या नंतर त्यांना कुठल्या पद्धतीनं जर पुढे त्याचं परिपालन नाही केलं तर त्यांच्या जीवनाचं काय होतंय, तर सगळ्या गोष्टी त्यांना खावाशा अशा वाटतात आणि जीवनामध्ये काहीच ते करू शकत नाहीत. म्हणून बुद्धगयाला गेल्याच्या नंतर काही गोष्टी आम्ही काय शिकायच्या आहेत, तर बाबासाहेबांनी जो इतिहास आम्हाला सांगितलेला आहे, बाबासाहेबांनी जो सम्राट अशोकांचा इतिहास सांगितलाय, भगवान बुद्धांचा इतिहास सांगितलाय, ते आत्ताही जशाच तसं आम्हाला त्या ठिकाणी आहे. जे बुद्धगयात गेले नाही का त्या माणसांना वाटतंय आमच्या गावातलं हे मंदिर किती सुंदर आहे आणि किती मोठं आहे, आमचं बुद्धविहार खूप छोटंसं आहे. पण जे माणसं बुद्धगयाला गेलेत का त्यांना माहीत आहे बुद्धविहार कसे आहेत, कारखाना एवढ्याला एक एक बुद्धविहार आहे, हे तर काहीच नाही, हे छोटाले आहेत आपल्या इकडं. कारखाना एवढ्याला एक एक असं बुद्धविहार आहे, सोन्याचे लटकन त्या ठिकाणी टाकलेले आहेत.
श्रावस्तीला तुम्ही पाहिलं असेल, ते चार वर्ष झालं बंद आहे. अठ्ठावीस क्विंटलाची सोन्याची मूर्ती, अठ्ठावीस क्विंटल कशाला म्हणतात? अठ्ठावीस एकर जमीन त्या बाईने त्या ठिकाणी दान दिले, अठ्ठावीस हजार झाडं त्या ठिकाणी लावले, अठ्ठावीसशे मुलं मुली त्या ठिकाणी सेवेसाठी येतात. एवढं महान दान करणारे लोक आहे, ते पाहण्यासाठी आम्हाला बुद्धगयाला जायचंय. मग तिथे गेल्याच्या नंतर नुसता येढा मारून काही उपयोग नाही, तर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर श्रद्धेनं तिथला इतिहास माहिती होणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून बुद्धगयाला कुणासोबतही जा, कशाही पद्धतीनं जा, पण तिथला इतिहास माहिती होणं अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला एक नंबरपासून शेवटपर्यंत काय आणि कसं.